मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतल्या उपोषणाच्या मुद्द्यावर ओबीसी नेत्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. घटनाबाह्य मागण्या अशाच सुरू राहिल्या तर आम्हीही रस्त्यावर उतरून संघर्ष करू, असा इशारा ओबीसी नेते प्राचार्य डॉक्टर अशोक जीवतोडे यांनी दिला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांना लक्ष्य करणं चुकीचं असून जरांगे यांनी केलेल्या वैयक्तिक टीकेचा ओबीसी नेत्यांनी निषेध केला. फडणवीस यांनीच 10% आरक्षण दिलं आहे, मात्र आता मराठ्यांचा ओबीसी प्रवर्गात सरसकट समावेश चुकीचा असल्याचं त्यांनी सांगितलं. हे दबावाचं राजकारण कोण करतंय हे सर्वांना माहीत आहे, असा टोला डॉक्टर जीवतोडे यांनी लगावला. या आधीच्या मराठा मुख्यमंत्र्यांना हे शक्य झालं नाही, कोणत्याही न्यायालयात हे टिकणार नाही, असंही भाजपच्या ओबीसी राज्य सेलचे उपाध्यक्ष असलेल्या जीवतोडे यांनी म्हटलं आहे. 2014 ते 2019 दरम्यान देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला 14% आरक्षण देण्यात आलं होतं. परंतु महाविकास आघाडीच्या काळात उद्धव ठाकरे सरकारच्या नाकर्तेपणामुळे ते आरक्षण टिकलं नाही, अशी टीका करत भाजपानं मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर संजय राऊत यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. योग्य वकील न्यायालयात उभे केले गेले नाहीत, त्यामुळे आरक्षणाची बाजू टिकवता आली नाही. याची जबाबदारी संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्यावरच आहे, असं भारतीय जनता पार्टीचे प्रदेश माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी सांगितलं.